मोतीलाल नगर पुनर्विकासावर मुंबई उच्च न्यायालयाची मोहर. अदानी समूह करणार 36,000 कोटींचा प्रकल्प, तर रहिवाशांना 1333 चौरस फुटाचं घर, व्यावसायिकांना 833 चौरस फुटांचे गाळे मिळणार असल्याची माहिती. मुंबईत कबूतरखान्यांमुळे गंभीर आरोग्य समस्या, मुंबई न्यायालयानं चिंता व्यक्त करीत श्वसन आजारांची माहिती सादर करण्याचे दिले आदेश. मुंबई सार्वजनिक गणेशोत्सव तयारीसाठी समन्वय समितीची आज महत्त्वपूर्ण बैठक. महापालिका, पोलीस, वाहतूक, पर्यावरण विभागाचे अधिकारी बैठकीत सहभागी होणार. कांदिवलीच्या श्री गणेश मूर्तींचं विसर्जन 2 ऑगस्टला होणार. पीओपी मूर्तींवरील बंदीमुळे विसर्जन रखडलं होतं, मात्र उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर आता विसर्जन करण्याचा मंडळाचा निर्णय. आता एका क्लिकवर विद्यार्थ्यांना मिळणार नोकरी आणि इंटर्नशिपची माहिती. इंटर्नशिप आणि नोकरीच्या संधीसाठी मुंबई विद्यापीठाचे महत्त्वपूर्ण पाऊल. 11वी प्रवेशासाठी पुढील फेऱ्यांचे अधिकार महाविद्यालयांना द्या, महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालयाची मागणी. ऑनलाईन प्रक्रियेमुळे ग्रामीण विद्यार्थ्यांचं नुकसान. 3 फेऱ्यांनंतरही 50% विद्यार्थी अजूनही प्रवेशापासून वंचित. मालेगावच्या दाभाडी जिल्हा परिषद शाळेमध्ये AI लॅबचा शुभारंभ. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते उद्घाटन. ग्रामीण विद्यार्थ्यांना मिळणार AI, robotic आणि ड्रोनचं ज्ञान. खासदार नारायण राणेंनी घेतली केंद्रीय मंत्री नितीन गडकरींची भेट. भेटीत मुंबई गोवा महामार्ग, गणेशोत्सव आणि विकास कामांवर चर्चा झाल्याची माहिती. येत्या 15 दिवसात मराठवाड्यासह उर्वरित महाराष्ट्रातून भाजपचे मोठे पक्षप्रवेश, आमदार नारायण कुचेंचा दावा. तर माजी आमदार कैलास गोरंट्याल यांची इच्छा असेल तर आम्ही 100% प्रवेश देणार, कुचे यांची प्रतिक्रिया. महाराष्ट्रातील सर्वसामान्य लोकांनी सामना वाचणंच बंद केलंय. टोमणे वाचण्यात कुणाला इंटरेस्ट नाही, योगेश कदम यांचा संजय राऊतांवर टोला.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.